नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. देवपुरातील नगावबारी परिसरात ओमनगर येथे पुन्हा लकडबग्गा दिसल्याने नागरिक भयभीत झाले असून या लकडबग्ग्याचा वन विभागाने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी नगरसेवक ललित माळी यांनी केली आहे.
प्रभाग क्रमांक एकमध्ये ओमनगर परिसरामध्ये मागील दोन दिवसापासून तरस दिसत आहे. फॉरेस्ट विभागाशी आम्ही संपर्क साधला असता सुद्धा या ठिकाणी कोणतीही कोणती ठोस कारवाई फॉरेस्ट विभागाकडनं झालेली नाही आहे. तर आमची विनंती आहे की फॉरेस्ट विभागाने रेंज ऑफिसर कांबळे साहेब असतील किंवा डी एफ ओ साहेब असतील यांनी त्वरित त्या ठिकाणी लकडबग्ग्याचा या ठिकाणी बंदोबस्त करावा आणि जी घाब घबराट नागरिकांमध्ये पसरलेली आहे त्यामध्ये बंदोबस्त करून ती या ठिकाणी त्वरित कारवाई करण्यात यावी, एवढी आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.